आईला गबाळ लय वाढलं इथे. ए? अरे काय भांडे हा, असं काय कुत्र्यावानी वळतोय? हा, वकाय आली, थुकाय आली, उलटी येते. अरे हे काय मर्डर मर्डर भीगे होठ तेरे. हा? मग भुकायचंय हे काय उड्या आणायच्यात? अरे मग काय गुरडा करायचंय काय? कर ना मग घरी जाऊन. मला काय हॅ करते? गळा कापायचाय, घसा घसा. अरे घसा बसलाय होय तुझा. मग तसं तोंडाने सांग ना. तोंडाने सांगता येत नाही ना का तुला? हा, कधीपासून झालं रे? हा, घराहून विमान गेलं, बल फुटला. अरे मग काय झालं? झोपच झालं. हा, झोपेतून उठल्यावर झालं. हा, आईला लय अवघड आहे पांड्या. अरे असली भाषाच कळत नाही कोणाला. पण शेवटी कसं आहे, आपण जिगरी दोस्त आहे ना, त्यामुळे मला तुझ्या मनातलं कळतंय. काय आहे बंड्या, घसा बारा होईपर्यंत तुला एखाद्या ट्रान्सलेटरची गरज लागणार आहे. ट्रान्सलेटर म्हणजे कळलं का तुला? ट्रान्सलेटर म्हणजे इंग्लिश मध्ये संभाषण सांगणारा. हा, तू बोललेलं कळलं पाहिजे ना समोर त्याला. हा, मग एक काम कर, आता तुझा घसा बरा होत नाही ना तोपर्यंत मी तुझ्या बरोबर थांबतो ट्रान्सलेटर बनून. चालतंय ना? <laughs> चला, कुठे जायचं? हा, हे काय बोगद्यात? बोगद्यावरून उडी हाणायची, चहा प्यायला जायचंय. <laughs> अरे घसा बसला पण फुकट प्यायची सवय गेली नाही. चला आता आहे ना, पहिलं गेलं ना आपण की आहे ना चहा पाण्याचं. मंदा, मंदा तुला तंबाखू मागतोय तो.
ए अरे काय बोलतोय, येडाबिडा झाला काय?
अच्छा मळून दे म्हणतोय का तू त्याला?
ए यार तुला कळतं का काय बंड्या, काय बोलतो रे?
ओय मंदा, तू कधीपासून तंबाखू खायला लागली ग?
ए ए बाबा मी नाही खात तंबाखू.
वाटलं नव्हतं बरं का तू खात असशील म्हणून. मग हा काय म्हणतोय तंबाखू दे?
ए, कशाला म्हणतोय तंबाखू मागतोय माझ्याकडं? हे काय असलं करतोय?
अच्छा तिच्या घरात जायचंय. कशाला घरात जायचंय तिच्या? येणार कर तू? तुझ्या बरोबर लग्न करून टाकायचं म्हणतोय.
ए अरे माझं लग्न झालेलं कळतं का तुला?
लग्न झालंय तुला कळत नाही का तिचं?
अच्छा, तुझ्यावर डबल लग्न करून टाकायचं म्हणतोय तो.
ए, मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न. काय बोलतो, का बोलतोय हा असा?
अगं त्याचा घसा बसलाय, त्याचं मी सगळं ट्रान्सलेशन करून सांगतोय ना. हिच हा लग्न झालेलं आहे, तुझं लग्न झालेलं आहे माहिती आहे त्याला, मग कशाला लग्न करायचं म्हणतोय तिच्याशी?
बावळट.
बरं जाऊ दे मंदा, त्याचा आज घासा गेलाय कामात, त्याच्याशी बोलण्यात काय अर्थ नाही. मी आहे ना आता याला चहा प्यायला घेऊन चाललोय. काय गरम काहीतरी पाजलं, गुळण्या केल्या म्हणजे घसा नीट होईन त्याचा, एकदाचा बोलायला लागेल.
हा शेक बसव. चालतंय चालतंय.
येऊ का मग आम्ही?
ने बाबा ह्याला. ए जा तिकडं.
निघ म्हणतोय. काय जाऊ दे बंड्या, मला आहे ना खरंच बर का कळतंय का ना तुझ्या मनातलं थोडं थोडं समजायला लागलं का नाही? अरे पाया नको पडू, पाया नको पडू, चल. चपलीने हाणायचं तिला, तिनेच हाणलं असतं आपल्याला. चल काय, अरे पुढं कुठं पडतो? अरे थांब. छकुली, छकुली संग बोलायचंय. काय बोलायचंय? नाही असलं काय जमणार नाही मला सांगायला. असली काय म्हणते बघ छकुली, तू छोटा हत्ती लग्न करून टाका,
काय बोलतोय? अरे कळतंय का तुला?
पाया पडतो लग्न करून टाक म्हणतोय तो. हा घरच्यांशी तो बोलून घेईन मनापासून, काय अडचण नाही. काय घरचे तयार आहेत? हा तो माझी गॅरंटी बी घ्यायला तयार आहे, काय अडचण नाही. झालं काय? अच्छा, अगं तो म्हणतोय तुम्ही दोघांनी जर लग्न केलं ना, हा भाऊ म्हणून तिथं साक्षीदार येईन आणि अक्षता बी टाकन लग्नात आपल्या. जाऊ दे छकुली, तू काय याचं मनावर घेऊ नको बर का, आणि माझा विचार बी करू नको.
ऐ, मी तुमच्या दोघांचा पण विचार करणार नाहीये.
बघ तुझ्यामुळे नाही म्हणली मला ती. हा चल इकडे, काय इकडे चल आता.
आयला काय करावा कसं करावा काहीच कळा.
ए अरे काय करतोय ते डुकून? हा तुझं कळणार आहे का त्याला?
ए काय झालंय बाट्याला?
अरे त्याचा घसा बसलाय, त्याला एकतर बोलता येत नाही, म्हणून मी त्याच्या सोबत आहे आजच्या दिवस. त्याला काय बोलायचं असेल ना तर मी सांगतोय.
हा का?
हा
का रे बाट्या?
एक नंबर गुलामी म्हणतोय सरपंचाचा.
हा ए नाही म्हणतोय ते.
नाही नाही काय खरं नाही तुझं म्हणतोय, पुढे आयुष्यात असंच आयुष्यभर गुलामी करणार आहे सरपंचाची. काय हा हा
हा, काय म्हणले काय म्हणले?
हा, सरपंचाच्या घरात चोऱ्या माऱ्या करून आहे ना आयुष्यात पुढे जाणार आहे तू.
ओ ए बंड्या, अरे असं काय बोलतो? हा.
हो सरपंच, सरपंचाचा काय दगा फटका करायचा प्लॅन आहे काय तुझा?
अयो, ए बंड्या, अरे वांगा सांगा बोललो का का? काय बोलले?
काय तुझ्या पुढे बोलण्याचाच अर्थ नाही असं म्हणते ते. फालतू माणूस आहे एक नंबर.
ए बंड्या, अरे इथं मला ठीक आहे, कुठं म्हणलो गावात कळलं का?
हा कशाला उगीच त्याची बदनामी करायला लागलाय तू?
अ,
नुसत्या अख्ख्या गावात कुटाने करतो तू असं म्हणतोय तुला ते. कुटाने कमी कर जरा.
कुठं रे कमी? इथे आयला, इथे आयला,
अरे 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 मी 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 अरे, अरे, मी कुठे करतोय कुटाने? तो म्हणतोय तुला.
इथे आयला.
अरे, अरे,
मला कुठं बोलतो? हा? काय कुठं गेले? काय कुठं गेले?
सरपंचाच्या चपलीची बी लायकी नाही म्हणतोय तुझ्या. अरे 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 अरे
इथे आयला, आयला, मग चुकीचं काय करतो? जाय तू पाय.
जाऊ दे बंड्या, कशाला बोलतोय त्याला? एक काम कर, त्याची माफी माग आणि ना विषय मिटून टाक इथंच.
काय म्हणले काय म्हणले? असं काय केलं? असं काय केलं?
हे नाही सांगू शकत मी, लेच बेकार बोलले ते.
का बरं? चांगला चांगला. मग मी तुला आले आता सांग काय म्हणले ते?
सरपंचाचं चाट्या म्हणलं तुला. अरे अरे मार अरे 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 अरे
बोल मला ते काय म्हणले? मला ताट्या म्हणले. ये तू परत ते बघतोच.
व्हिडिओ कॉल करू का याला? म्हणजे काय होईल, समोरासमोर दिसल तरी.
अरे काय तू? अच्छा काय बोलतोय सरपंचांना तू? सरपंचांना म्हणतोय मी एकटाच बास झालो तुम्हाला. काय? हा हा सरपंच मुजरा करायला जातात मग काय? काय म्हणते सरपंच तुम्हाला हे? हा सरपंच चाठाळे म्हणतोय गाठाखाली नोटा उडवाय जातात.
काय? ए बंड्या,
अच्छा हा गळा गळा गाणी ऐकाय जाता का तुम्ही कुठे? मग काय? अच्छा तुम्हाला अख्खं गाव वैतागलंय म्हणतोय तो सरपंच.
ए तू अ-
आता तरी काहीतरी करा.
अरे तू थांब ना जरा, तो बोलतोय ना काहीतरी बोलू दे.
काय बघ बोलतोय हे बघा, त्याचं तोंड बघा रडकुंडीला आलंय. जनता रडकुंडीला आली अख्खी तुम्हाला.
अरे मग या तोंडाने बोल ना तू.
हा हा पैशाचा जोर नाचणारा मोर लय दिवस टिकत नसतोय. तुमचे आता सरपंच केले दिवस नाही राहणार. घोटाळे भ्रष्टाचार करून सगळं कमावलंय तुम्ही, असं तो म्हणतोय.
अरे पण हे बंड्या, नीट बोल, नीट नीट बोल.
हा तू हा सगळं उकरून बाहेर काढणार आहे तुमचे भ्रष्टाचार घोटाळे.
मा
हा तुम्ही वाट बघा आता, जाऊ द्या.
मा माझ
हा छप्पर छप्पर हे घरदार अख्खं भ्रष्टाचाराच्या पैशानी कमावलंय म्हणतोय त्यो बंड्या.
कोण? तू नाही म्हणत ना?
मी नाही म्हणत.
ए बंड्या,
लात घालायची. हे नाही, हे बरोबर नाही. किती झालं तरी मानाचं पद आहे त्यांच्याकडं, असं बोलायचं नाही त्यांना. हा
थांब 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 बंड, हा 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 शांत बोल, सावकाश बोल, काय तुला बोलायचे ते बोल, मला कळलं असं बोल. हा हा
हा अच्छा, सरपंचाचं छप्पर उडालेलं आहे.
बंड्या, हा
अच्छा अच्छा अच्छा, सरपंच तुमच्या डोक्याचं छप्पर उडाले, तेल लावून झोपा असं म्हणायचंय त्याला. कशाला आमचं डोकं खाताय, बरोबर ना?
बंड्या, तुला नीट नेटकं बोलायचं असेल तर बोल. काय तुला काम पाहिजे?
तुमच्या पुढे बोलण्याचाच अर्थ नाही म्हणतोय तो. दहावी नापास सरपंच तुम्ही कसे तरी झालाय सरपंच.
अरे बंड्या
अयो बाय बघायला जाते. काय बोलतोय तू, जाऊ दे बाबा सरपंच. पण तुमच्याबद्दल एवढं मला सुद्धा माहिती नव्हतं बरं का, बंड्यालाच माहिती आहे तुमच्याबद्दल. जाऊ द्या, नाही सांगत आम्ही कोणाला. झाकली ती लाखाची आमची. सरपंचाचे कपडे फाडायचे कशाला बाबा.
थांब छोटा, मला कळलंय. हा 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 मला कळलंय, तुझा घसा बसलाय, तू चांगलं बोलतोय माझ्याविषयी, पण सगळं वाईट हा बोलतोय, कळलंय मला. आता तुम्ही एक काम करा, तुम्ही आता निघा, मला माझं काम करू द्या. हा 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 तुझा घसा नीट झाला ना की तू माझ्याकडे ये. हा हा चला निघा आता.
चला येऊ का सरपंच, काय मनाव घेऊ नका याच.
हा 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 त्याच्या नावाखाली तू माझी हजामत केली हे मला कळलंय आता चांगलं.
बंड्या, एकंदरीत दिवस चांगला गेला म्हणायच तुझा. काय नाही बोलता आलं नाही तरी मी जबाबदारीने तुझं काम केलं बघ सगळं. कशाला कौतुक करतो राव माझं, तुले लाज.
हे भाऊकी, काय कुठे गेल तर सकाळी धरून किती वेळा आलो माहिती का घरी?
काय बघा वैतागली तुमची भावकी तुम्हाला. म्हणतोय तुम्ही तर बोलायच्याच लायकीचे नाही, गपरा.
मी काय केलंय भाऊकी राव? मग
हे हे बघा काय म्हणतोय, ह्याला विचारा म्हणतोय सगळे कुठाने मला माहितीये. काय केलंय काय असं त्यांनी वाईट तुझं, कशाला उगीच नाव ठेवतो? हाणामाऱ्या करायच्या भावकीतल्या भावकीत कुठे हाणामाऱ्या असतात का? दुसऱ्या तुला तरी पटतंय का हाणामाऱ्या करायचं?
हा, मग कशाला वाद करायचे भाऊकी आपल्या आपल्या मध्ये? मी काय काय गोडा मारलं बरं मी तुमचं?
उगीच भावकीला नाव ठेवतोय.
बघा चालतं हो म्हणते तुम्हाला, निघा. लय फुगीर झालाय बंड्या. श- दोन शब्द बोला ना माणसाची. अरे आपलीच माणसं असतात भावकीची, म्हणजे त्यांना कशाला असं बोलायचं वाईट वांगाळ. हा, बा- आईला आता तर आतूनच काहीतरी घेऊन येईन बरं का बहुतेक तुम्हाला हाणायला.
नाही, दरवाजा लावून घेतलाय त्यांनी.
दरवाजा लावून घेतलाय
मला नाही वाटत बाहेर येईन म्हणून आता ते.
असं आहे का?
हा.
बर चालतंय, जाऊ मग काय आता.
हा जातो, पण कशाला उगाच आपलं तोंड वाजवितो. हा,
हा हा उद्या परत यायला लागेल. त्याचा घासा नाही बरा झाला तर.
उद्या का?
त्याचा घासा बसला ना, बोलता येत नाही.
तू बोलतोय का त्याच्यावरलं?
त्याच्यावरच मी सांगत होतो.
हा, बरं बरं, जा जा.
येऊ का मग?
हा हा. मी पण जातो आता.
ए, भांड्या भांड्या थांब.